नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे 22 सप्टेंबर आणि 22 सप्टेंबरच्या आपण दररोज सकाळी 6:30 वाजता पाहत असतो 20 प्रश्न. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण जर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी माझ्याकडून मदत होऊ शकते. ओके, आजचा पहिला प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय लाल पांडा दिवस कधी साजरा केला जातो असा आपल्याला प्रश्न विचारण्यात आहे. याचं उत्तर आहे 20 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. दरवर्षी सप्टेंबर महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी म्हणजे इंटरनॅशनल रेड पांडा डे साजरा केला जातो. 25 मध्ये हा दिवस 20 सप्टेंबर रोजी साजरा करण्यात आला. उद्देश हिमालयीन लाल पांड्याच्या संवर्धनासाठी जागतिक पातळीवर जनजागृती करणे आहे. जगभरात केवळ 10,000 पेक्षा कमी लाल पांडा उरलेले आहेत. हा दिवस रेड पांडा नेटवर्कने 2010 पासून सुरू केला. कधी मित्रांनो? 2010 पासून सुरू केला आहे. आंतरराष्ट्रीय लाल पांडा दिवस 20 सप्टेंबर. ओके, चलो पुढे जाऊया. दुसरा प्रश्न, डिजिटली नोमॅड रिपोर्ट 25 नुसार भारताचा क्रमांक कोणता? भारताचा क्रमांक कोणता आहे असं विचारलं तर भारताचा क्रमांक आहे 38वा क्रमांक आहे. Global digital nomad report 25 global citizen solution नेटवर्कने प्रसिद्ध केला. पहिला क्रमांक स्पेनचा आहे, दुसरा क्रमांक नेदरलँडचा आहे, तिसरा क्रमांक उरुग्वेचा आहे आणि भारताचा क्रमांक किती आहे? 38वा. याचा अर्थ काय आपण समजून घेऊ जरा, की मित्र हो, जरा आपण समजा एखादं आम्ही जॉबला आहे, कुठे IT कंपनीत जॉबला आहे, तर IT कंपनीत जॉबला तर मला एखाद्या ठिकाणी जाऊन म्हणजे एखाद्या कंपनीत जाऊन जॉब करावा लागतो. पण इथे हा रिपोर्ट काय असतो की तुम्ही कुठलाही जॉब करताय आणि तुम्ही कंपनीत न जाता तुम्ही फिरता फिरता तुम्ही जॉब करताय, अशामध्ये भारत 38वा क्रमांक आहे. म्हणजे वर्क फ्रॉम होम नावाची गोष्ट सुरू झाली होती, त्यानुसारच हा एक नियम सुरू झाला. ठीक आहे, म्हणजे आपण कुठेही फिरून आपण जॉब करू शकतो. हा नॉमेड रिपोर्ट दिला जातो, लक्षात ठेवा. ठीक आहे, 1 नंबरला स्पेन आहे, 2 नंबरला नेदरलँड आहे, 3 नंबरला उरुग्वे आणि भारत 38वा क्रमांक आहे. ठीक आहे, मानव विकास निर्देशांक भारताचा क्रमांक भारत 130. ठीक आहे, पहिला देश आहे आइसलँड. ठीक आहे, इनक्वालिटी इन जेंडरचे इनइक्वालिटी इंडेक्स भारत 102वा क्रमांकावर आहे आणि क्लायमेट परफॉर्मन्स इंडेक्समध्ये भारत 10वा क्रमांक आहे, पहिला डेन्मार्क आहे. ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्समध्ये भारत 131वा आणि पहिला आइसलँड आहे. ठीक आहे, थोडं राहिलं इथं आइसलँड लक्षात ठेवा. ओके, पुढं नेक्स्ट तिसरा, 100 T20 wicket घेणारा पहिला भारतीय कोण ठरला? 100 T20 मध्ये हा 100 विकेट घेणारा पहिला भारतीय कोण ठरला आहे? तर मित्र लक्षात ठेवा, अर्शदीप सिंग ठरलेला आहे.
अर्शदीप सिंग हा 100 T20 wicket घेणारा पहिला भारतीय गोलंदाज बनला. केवळ त्यांनी 64 सामन्यामध्ये हा टप्पा पार पडला. 25च्या आशिया कपमध्ये बांगलादेश विरुद्ध त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली, लक्षात ठेवा. आणि 100 विकेट घेणारा T20 मध्ये पहिला भारतीय ठरला अर्शदीप सिंग, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. चौथा प्रश्न, PM Modi यांनी 16व्या सशस्त्र सेना परिषदेचे उद्घाटन कोठे केले आहे? ठीक आहे, कोठे केले आहे असा आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो, तर लक्षात ठेवा कलकत्तामध्ये केलेलं आहे. कुठे? कलकत्ता. 16वी परिषद भारतीय सशस्त्र दलाच्या ऑपरेशनल तयारी व भविष्यातील आव्हानावर चर्चा करण्यासाठी आयोजित केली गेली. यामध्ये संरक्षण सज्जता आणि शस्त्र आधुनिकीकरण यावर भर देतो. ठीक आहे, 16वी परिषद, 16व्या सशस्त्र सेना परिषदेचे उद्घाटन, ठीक आहे, कलकत्तामध्ये करण्यात आलेले आहे. ओके, पाचवा प्रश्न, व्हिएतनाम नॅशनल युनिव्हर्सिटी AI आणि संशोधनासाठी IIT सोबत करार केला आहे. तर कोणत्या IIT सोबत करार केला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे IIT Kanpur सोबत करार केलेला आहे. व्हिएतनाम नॅशनल युनिव्हर्सिटीने संशोधन व आर्टिफिशियल इंटेलिजन्स संदर्भात IIT Kanpur सोबत सामंजस्य करार केला आहे. या कराराचा उद्देश तंत्रज्ञान, AI संशोधन आणि नवोन्मेष यांचा विकास करणे हा त्याचा मागचा उद्देश आहे. ओके, आपण पाहूया सहावा प्रश्न. 25 मध्ये कोणत्या देशाने फ्रीडम ए हा त्रिपक्षीय सराव सुरू केला आहे? ठीक आहे, तर लक्षात ठेवा कोणी सुरू केलाय? दक्षिण कोरिया, अमेरिका आणि जपान या तिन्ही देशांनी मिळून सुरू केलेला आहे. जो उत्तर आहे वरील सर्व. हा सराव हवाई संरक्षण सुरक्षेसाठी आहे. उत्तर कोरियाच्या वाढत्या आव्हानांना सामना करणे आणि सराव क्षेपणास्त्र संरक्षण, समुद्री सुरक्षा आणि रणनैतिक सहयोगावर भर देण्यात आला. ओके, आपण पाहतो सातवा प्रश्न. फेस ऑफ आशिया पुरस्कार 25 मध्ये कोणाला मिळालेला आहे? तर उत्तर आहे मित्रांनो लक्षात ठेवा कोणाला मिळालाय? फेस ऑफ एशिया हुमा कुरेशी यांना मिळालेला आहे. ठीक आहे, तर पाहूया आपण हुमा कुरेशीला भूषण फिल्म फेस्टिवल 25 मध्ये फेस ऑफ आशिया अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. आशिया आणि जागतिक चित्रपटसृष्टीत केलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल हा पुरस्कार दिला जातो. आणि बुसान फिल्म फेस्टिवलचे हे 30वे वर्ष होते. कितवे? 30वे वर्ष होते, लक्षात ठेवा. आणि त्यामध्ये कोणाला मिळाला? हुमा कुरेशी यांना मिळालेला आहे. आठवा प्रश्न, नवी दिल्लीतील अखिल भारतीय आयुर्वेद संस्थेचे नवीन संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर मित्रो याचं उत्तर आहे प्राचार्य प्रदीप कुमार प्रजापती. अखिल भारतीय आयुर्वेद संस्था ही भारत सरकारची एक केंद्रीय आयुष मंत्रालयाअंतर्गत संस्था आहे. येथे आयुर्वेद संस्थान, अध्यापन, वैद्यकीय सुविधा पुरवल्या जातात. नवीन संचालक म्हणून डॉक्टर प्राचार्य प्रदीप कुमार प्रजापती यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
मित्र हो, आपण पाहतोय नववा प्रश्न, 2026 मध्ये भारत AI impact summit केव्हा आयोजित करेल असा आपल्याला प्रश्न विचारलाय. भारत AI impact लक्षात ठेवा समिट केव्हा सुरू करणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, लक्षात ठेवा. तर फेब्रुवारी 2026 मध्ये सुरू करेल असं सांगण्यात आलेलं आहे. भारत सरकार तंत्रज्ञान व AI क्षेत्रातील प्रगतीसाठी हा समिट आयोजित करणार आहे. उद्देश कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून अर्थव्यवस्था, प्रशासन, उद्योग क्षेत्रात सुधारणा करणे हा त्याच्या मागचा उद्देश आहे. दहावा प्रश्न, ईगल इन the आराम या उपक्रमाची सुरुवात कोणी केली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर लक्षात ठेवा, इंडियन आर्मीने सुरुवात केली आहे. काही आहे डिटेल पाहूया आपण. भारतीय सेनाने ईगल इन आराम या पुढाकार मोहीम सुरू केली. यात प्रत्येक सैनिकाला ड्रोन चालवण्याचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. जसे प्रत्येक सैनिकाला शस्त्र चालवणे शिकवले जाते तसे ड्रोन हाताळणे देखील शिकवले जाते. ड्रोनच्या वापराला चालना देण्यासाठी दिव्यम बॅटरी नावाचे युनिट लॉन्च केले गेले आहे. ड्रोन ऑपरेशन युनिट सुद्धा या उपक्रमाला म्हणतात. ठीक आहे, ओके, म्हणजे प्रत्येक सैनिकाला हे शिकवलं जाणार आहे. 11वा प्रश्न, महाराष्ट्र राज्यात शेतकरी भवन उभारण्यासाठी किती ठिकाणी मंजुरी दिली आहे असा आपल्याला 11वा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, किती तर 79 ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. ओके, 12वा प्रश्न मित्र हो, है ना, पॉलीमेटॅलिक सल्फाइड शोधासाठी जगातील पहिला परवाना कोणत्या देशाला देण्यात आलेला आहे? तर आपला देश मित्र हो, भारत देशाला देण्यात आलेला आहे. मित्रांनो, माझा हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे जे स्पर्धा परीक्षा करतात मराठी विद्यार्थ्यांसाठी मदत व्हावी. मध्ये कोणतीही एक्झाम असू दे त्याला मी जे करंट अफेअर घेतो त्याला 100% उपयुक्त होऊ शकतं. मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा म्हणजे तात्पर्य काय की करंट अफेअर नावाची गोष्ट जर पाहायला गेली ती आपल्याला कमी पडते आणि रोजचे 20 प्रश्न देण्याचा परिपूर्ण प्रयत्न करतो. काही प्रश्न रिपीट असतात, असं वाटतं की हा प्रश्न यावर्षी 100% येऊ शकतो, यासाठी काही प्रश्न रिपीट सुद्धा होऊ शकतात. ठीक आहे, ओके, चला 13वा प्रश्न, भारत सरकारने कोणत्या संस्थेसोबत व्यवसायाचे आंतरराष्ट्रीय संदर्भ वर्गीकरण विकसित करण्यासाठी सामंजस्य करार केला आहे? ठीक आहे, कोणत्या संस्थेसोबत? तर ILO सोबत. ILO फुल नेम काय मित्रांनो लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय लेबर ऑर्गनायझेशन, ही स्थापना 1919 मध्ये झालेली आहे. ठीक आहे, 1 मे हा दिवस आपण आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून साजरा करतो. 14वा प्रश्न, भारत सरकारने भौष्णिक ऊर्जेसाठी कोणते धोरण अधिसूचित केले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. राष्ट्रीय भौष्णिक ऊर्जा धोरण असे सुरू करणार आहे, लक्षात ठेवा. काय? राष्ट्रीय भूऔष्णिक ऊर्जा धोरण. ठीक आहे, चलो पुढे 15वा, बोन टू नावाचा हाडांना जोडणारा गोंद कोणत्या देशाने विकसित केला आहे? तर चीन या देशाने काय केलं मित्रांनो लक्षात ठेवा, विकसित केलेला आहे. ठीक आहे, ओके. 16वा प्रश्न, युनेस्कोच्या तात्पुरत्या यादीत कोणत्या स्थळांचा समावेश झालेला आहे? तात्पुरतं म्हणतोय मित्रांनो, लक्षात ठेवा, तिरुमला टेकड्या आणि एरामट्टी दिब्बालू यांचा समावेश करण्यात आलेला आहे. 17वा प्रश्न, मॉर्गन स्टॅनलीच्या अहवालानुसार महाराष्ट्र जगातील कितव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे? महाराष्ट्र विचारतोय मित्रांनो, लक्षात ठेवा, भारत नाही तर 28 क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे. 19वा प्रश्न, फाईड महिला ग्रँड स्विस 25 चे विजेतेपद कोण ठरले आहे? तर वैशाली रमेश बाबू ठरलेले आहे. 19वा प्रश्न, PD Patil Maharashtra Bhushan पुरस्कार 25 कोणी जिंकलेला आहे? तर बाबा कल्याणी यांनी जिंकलेला आहे. कोणी जिंकलाय? बाबा कल्याणी यांनी जिंकलेला आहे. आपल्याला माहित पाहिजे की PD Patil Maharashtra Bhushan. 20वा प्रश्न, ICC T20 पुरुष गोलंदाजी क्रमांक पहिल्या क्रमांकावर पोहोचलेला तिसरा भारतीय गोलंदाज कोण आहे? ठीक आहे, प्रश्न खूप मस्त आहे मित्रांनो, प्रश्न नीट आहे का? पहिल्या क्रमांक पोहोचलेला तिसरा भारतीय गोलंदाज कोण आहे? तर लक्षात ठेवा, बघा मगाशी होता तो हर्षदीप सिंग जो होता ना मित्रांनो, तो हर्षदीप सिंग तर तो सर्वात जास्त विकेट घेतलेला आणि गोलंदाजी क्रमांक पहिल्या क्रमांकावर पोहोचलेला तिसरा भारतीय गोलंदाज कोण आहे असा सुद्धा एक प्रश्न विचारलेला आहे. जमलिंग होऊ नका, तर वरुण चक्रवर्ती आहे. ठीक आहे, आजचा प्रश्न, नागरिकांचा डिजिटल सेल्फला व्यक्तिगत मालमत्ता मानणारा कायदा कोणत्या देशाने केला आहे? ऑप्शन आहे मित्रांनो भारत, डेन्मार्क, स्वीडन, फिनलँड. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये की उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.